नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि तुम्ही पाहत आहात WADEKAR FARM TECHNICS YouTube channel. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण डाळिंब पिकावरील सगळ्यात महत्त्वाचा जो रोग आहे, जो बॅक्टेरियल ब्लाईट, आपण त्याला तेल्या म्हणतो, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तेल्या येण्याचे कारणं काय, तेल्या कशामुळे येतो, कशा पद्धतीने तेल्या वाढतो, कोणत्या स्टेपमध्ये वाढतो, कोणत्या बहारामध्ये त्याचं त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो, याच्यावर आपण सर्व या व्हिडिओ आणि त्याच्यावर आपण कशा पद्धतीने कंट्रोल मेजर्स केले पाहिजे याच्याकडे हे आपण शेवटला पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तेल्या जर पाहायला गेलं तर आपण कोणत्या बहारात जास्त येतो हे सगळ्यात पाहायला जर गेलं तर ज्यावेळेस पाऊस जास्त पडतो, ह्युमिडिटी ज्यावेळेस ह्युमिडिटी आर्द्रता ज्यावेळेस वाढलेली असते, म्हणजे जास्त करून पावसाळ्यामध्येच या ह्या जु जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यामध्ये आर्द्रता जास्त वाढलेली असते आणि त्यावेळेसच तेल्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो. तर मृग बहारामध्ये मोठ्या प्रमाणात होतो, हस्तबहारामध्ये खूप कमी प्रमाणात तेलाचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. आणि नंतर आंबे बहारामध्ये हार्वेस्टिंगमध्ये ज्यावेळेस प्री मॅच् मॅच्युरिटी स्टेजमध्ये ज्यावेळेस फळ जातं, ज्यावेळेस जूनच्या नंतर त्या टायमालाही प्लॉटवर तेल्याचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात जाणवतो. तर सगळ्यात महत्त्वाचं तेल्या येण्याचे मेजर कारणं कोणचे? तेल्या येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जर म्हणलं तर अतिप्रमाणात झाडामध्ये नायट्रोजन लेवल वाढणं किंवा मुळी चॉकअप होणं. झाडांची मुळी चॉकअप जर झाली तरी आपल्याला मध्ये झाडा तेल्या खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. नेमॅटोड जर वाढलेले असेल तरी तेल्या मोठ्या प्रमाणात वाढतो. जर व्यवस्थित अन्नद्रव्याचा अपटेक, व्यवस्थित अन्नद्रव्याचा जर पुरवठा जर झाडांना झाला नाही, झाडाची इम्युनिटी पॉवर जर स्ट्रॉंग नसेल, झाड जर स्ट्रॉंग नसेल, सशक्त जर झाड नसेल, त्यावेळेसही तेल्याचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात डाळिंब पिकावर आपल्याला पाहायला भेटतो. तसंच त्या प्रमाणात जास्त आपण पाणी जर दिलं, मोठ्या प्रमाणात जर आपण पाणी जर देण्यात आलं तरी आपल्याला आपल्या झाडांमध्ये तेल्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं. फॉस्फरस आणि पोटॅशची लेवल जर झाडामध्ये कमी जर झाली, या मायक्रोन्युट्रिएंटची लेवल जर कमी झाली, त्यावेळेसही तेल्या मोठ्या प्रमाणात वाढतो. दुसरी गोष्ट, जर हवा खेळती नाही राहिली, व्हेंटिलेशन बागेमध्ये जर चांगल्या पद्धतीने नाही झालं की त्याच्यामुळेही आपल्याला ब्लॅक ब्लाईटला आपल्याला तेल्याला या तेल्याला आपल्याला झॅन्थोमोनसला आपल्याला समोर जावं लागतं. तर सगळ्यात महत्त्वाचं हे झाले मेजर कारण. आपल्याला जर तेल्या आपल्या बागेत येऊ नये, या आपल्या बागेत आपण तेल्यावर आपल्या सशक्त जर झाडं बनवायची असेल तर आपल्याला आपल्याला सगळ्या वेळेवर सगळ्या प्रॅक्टिसेस करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला पाण्याचं नियोजन व्यवस्थित करणं आहे, वेळोवेळी आपल्याला पाणी व्यवस्थित देणं आहे, कमी प्रमाणात पाणी देणं आहे. झाडांना ज्या महिन्यात ज्या स्टेजला जेवढं पाणी लागतं आपल्याला तेवढं मोजून मापून झाडांना पाणी देणं गरजेचं आहे. वेळोवेळी आपल्याला झाडांना अन्नद्रव्याची संतुलित आहार, ज्याला आपण म्हणू संतुलित आहार, त्याचंही आपल्याला वेळोवेळी झाला झाडांना संतुलित आहार देणं गरजेचं आहे. व्यवस्थित वॉटर सोल्युबल असेल या तुमचे डोस असतील खताची, तीही आपल्याला व्यवस्थित वेळेवर आपल्याला डाळिंब पिकाला देणे आहे. त्यानंतर आपल्याला बाग व्हेंटिलेशन जर बागेत ठेवायचं असेल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आपल्याला लागवड पद्धत बदलावं लागणार आहे. आपल्याला पंधरा बाय दहावर अशा पद्धतीने लागवड करावं लागणार आहे जेणेकरून की हवा खेळती राहील, जा आतमध्ये हवा खेळायला चान्स राहील, व्हेंटिलेशन मोठ्या प्रमाणात त्या लागवडीमध्ये राहील. हेही आपल्याला त्या याचंही नियोजन आपल्याला करणं महत्त्वाचं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरचा जो व्यवस्थित सगळ्यात महत्त्वाचा जो भाग येतो तो स्प्रे शेड्यूल बी आपल्याला व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला स्प्रे शेड्यूल ठेवणं गरजेचं आहे. स्प्रे शेड्यूलमध्ये जर मी तुम्हाला सांगायचं जर झालं तर स्प्रे शेड्यूलमध्ये आपण वेगवेगळे बुरशीनाशक आहेत, जसं की जैविकमध्ये जर पाहायला गेलं तर pseudo bacillus sorry pseudo bacillus trichoderma यांचे आलटून पलटून आपल्याला याचे स्प्रे जाणंही खूप गरजेचं आहे. ट्रायकोडर्माचा, सुडोमोनोसचा यांचाही आपल्याला आलटून पलटून जर स्प्रे केला तर जैविक बुरशीनाशकही चांगल्या पद्धतीने अशा वातावरणात चांगल्या पद्धतीने काम करते. दुसऱ्या पद्धतीने आपल्याला एम पंचेचाळीस असेल, इडोफाईट इडोफाईट असेल, तुमचं कोनिका असेल किंवा झांतोकेअर असेल, याचाही आपण चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो की जेणे की आपण प्रिव्हेंटिव्ह मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने तेल्यावर करू शकतो. आणि तेल्यावर प्रिव्हेंटिव्ह मॅनेजमेंट जर आपण झाडं सशक्त केले, सगळ्यात महत्त्वाचा विषय, मी बार बार त्या टॉपिकला का फोकस करतो की जर आपण झाडं स्ट्रॉंग केले तर आपल्याला तेल्या या पि तेल्या या रोगावर आपण शंभर टक्के मात करू शकतो, आपण चांगल्या पद्धतीत आपण उत्पादनात तेल्यावर काढू शकतो. आता तुम्ही हा प्लॉट पाहू शकता, मागच्या वर्षी या प्लॉटवर तेल्याचा खूप मोठा प्रादुर्भाव होता, पण या वर्षी त्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट केली, सगळ्या गोष्टी फॉलो केल्या, व्यवस्थित अन्नद्रव्याचं मॅनेजमेंट केलं. आज प्लॉट हार्वेस्टिंगला आलाय, पाहू शकता तुम्ही अडीचशे तीनशे ग्रामपर्यंत साईज झाली आहे फळांची. आज एकाही एकाही फळावर अजिबात स्पॉट नाही आहे, कंटिन्यू ढगाळ वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, तरी इथं स्पॉट नाही आहे, काय नाही, एकदम क्वालिटी आणि चकाकी मालावर आहे. तर या पद्धतीने जर आपण नियोजन केलं, या पद्धतीने जर आपण प्रॅक्टिसेस केल्या तर आपण तेला पिकावर शंभर टक्के मात करू शकतो, चांगल्या पद्धतीने उत्पादन करू शकतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीनच जर असाल तरी असे वेगवेगळे वेगवेगळ्या पिकावर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, गरजूवंतांपर्यंत पाठवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. शेतकरी भला तो देश भला.